आज आपण टेस्टी आणि यमी अशी चीजी पोह्यांचे कटलेट्स बघणार आहोत.
चांगलं जाम.
हे दिसायला जेवढे टेस्टी दिसत आहेत ना तेवढेच करायला सोपे आहेत. तर चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. खूपच कमी इंग्रेडियंट्स आहेत. यासाठी मी घेतलेले आहेत 1 वाटी भिजवलेले पोहे, 2 उकडलेले बटाटे, एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि घरचे मसाले जसे की मीठ आहे, हळद, गरम मसाला, लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि धणे पावडर. आता आपण उकडलेले जे बटाटे आहेत त्यांना किसून घेणार आहोत. मी आता हे जे 2 बटाटे घेतलेले आहेत ते किसून घेते. यानंतर आपण याच्यामध्ये भिजवलेले जे पोहे होते 1 वाटी ते घालून घेऊयात आणि जो एक बारीक चिरलेला कांदा होता तो देखील आपण यात घालून घेणार आहोत. जे आपण मसाले घेतलेले होते ते घालून आता आपण हे एकत्रित मिक्स करणार आहोत आणि छान ह्याचं एक गोळा तयार होतो. आपल्याला कटलेट्स बनवायचे आहेत. हे मी व्यवस्थित असं मळून घेते. हे बघा अशा पद्धतीने ते होणार आहे. आता मी चीजचे क्यूब होते त्याला मी असे बारीक कट करून घेतलेले आहेत. आपण आतमध्ये चीज भरणार आहोत. तर थोडासा आपण जे बनवलेलं बॅटर होतं ते घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण चीजचा क्यूब टाकून हे व्यवस्थित त्याला कटलेटचा शेप देणार आहोत. तर मी आता हे कटलेट्स बनवून घेते. आपले कटलेट्स रेडी आहेत. आता या कटलेटला वरती आपल्याला कोट करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, हळद घालणार आहोत आणि लाल मिरची पावडर घालणार आहोत आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला एक स्लरी तयार करायची आहे. जास्त घट्ट नको आहे आणि जास्त पातळ देखील नको आहे. हे बघा आता आपण मिक्स करून त्याची एक स्लरी बनवून घेऊया अशा पद्धतीने. मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. हे बघा आता आपण काय करणार आहोत, ते जे कटलेट होते त्यांना आपण या मैद्याच्या स्लरीमध्ये व्यवस्थित घोळवणार आहोत आणि मग नंतर त्यावर आपण हे जे ब्रेड क्रम्स आहेत ते लावून घेणार आहोत. तर हे सगळे कटलेट मी आता अशा पद्धतीने कोट करून घेणार आहे, जेणेकरून ते आपल्याला छान बाहेरून क्रिस्पी आणि आतमधनं चीजी लागणार आहेत. आता तुम्ही बघू शकता आपले कटलेट्स रेडी झालेले आहेत. आता आपण तव्यावर तेल गरम करायला ठेवूयात. तेल गरम झालेलं आहे आणि मी आता हे एक एक करून आपले जे कटलेट आहेत ते आपण ह्याच्यामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
आता हे दोन्ही साईडनी छान आपले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. सो मी तव्याच्या कडेला आता हे करणार आहे, जेणेकरून ह्यातलं जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते सगळं निघून जाणार आहे. आणि आता आपले हे जे चीजी पोह्यांचे कटलेट आहेत ते खाण्यासाठी रेडी आहेत. जे कटलेट आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीच्या सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरवी चटणी देखील ह्याच्यासोबत छान लागते. तर मुलांना टिफिनला काय द्यायचं हा प्रश्न असतोच आपल्याला, तर हा एकदम सोपं इंग्रेडियंट्स वापरून बनवलेला पदार्थ आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.